कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव गोरक्षा यांच्या सहकार्याने वैजापूरकडून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जाणाऱ्या महिंद्रा कंपनीचा बुलेरो पिकअप क्रमांक MH 48 BM 8973 या वाहनावर धडक कारवाई करत सुमारे 2000 किलो गोवंश जनावरांचे मांस व पिकअप वाहन असा एकूण 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत धडक कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये महिंद्रा कंपनीचा बुलेरो पिकअप क्रमांक MH 48 BM 8973 वैजापूरकडून मुंबईच्या दिशेने गोमांस घेऊन जात असल्याचे आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्ष यांच्या मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कुसारे, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश नवाली आणि शेख यांनी रात्री 11:45च्या सुमारास तत्काळ घटनास्थळी धाव घेत समृद्धी महामार्गावर चांदेकसारे शिवारात सदरील पिकअप वाहनाची तपासणी करून यात गोवंश जनावरांचे मांस वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यानंतर सदरील वाहन चालकाला ताब्यात घेऊन तालुका पोलिसांनी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोपरगाव व गोरक्षक यांच्या सहकार्याने व त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे या प्रकरणी तालुका पोलिसांनी पिकअप चालक मोबिल अब्दुल हसन शेख, राहणार कुरेशीनगर, कुर्ला, मुंबई याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला आहे. सदरील पिकअप मधील गोमांस पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये नगरपालिका हद्दीमधील मनाई येथील कचरा डेपो येथे नष्ट करण्यात आला असून दरम्यान महाशिवरात्री काही दिवसावर आली असून पोलिसांनी गोहत्या व अशा प्रकारच्या घटना घडू नये यासाठी धडक मोहीम राबवावी अशी मागणी हिंदूप्रेमी संघटना बजरंग दल, गोरक्षक व आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद यांनी केली आहे.
दिनांक 14/2/2025 रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास फिर्यादी यांना बातमीदारातर्फे त्यांच्या माहिती मिळालेली होती की एका पिकअपमधून वैजापूर ते मुंबई असा समृद्धी महामार्गावरून एका पिकअपमध्ये गोवंश जातीचे मांस ट्रान्सफर होणार आहे अशी माहिती मिळाल्याने तो त्याच्या इतर साथीदारांसोबत तिथं गेला असता त्याला एक पिकअप मिळून आली. सदर पिकअपमध्ये 2000 किलो गोवंश जातीचे मांस तसेच पिकअप असा एकूण 4.5 लाखाचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर घटनास्थळी पोलीस रवाना होऊन आरोपी व वाहन ताब्यात घेऊन गाडीतील जो मुद्देमाल होता, गोवंश जातीचे जे मांस होते त्याचा नमुना काढून घेतलेला आहे पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या समक्ष. आणि सदरचा जो मुद्देमाल आहे त्याचा खराब होऊ नये, त्याचा विल्हेवाट लोकांना त्रास होऊ नये याकरता सदर मुद्देमालाची विल्हेवाट आपण नगरपालिकेमार्फत केलेली असून पुढील तपास सुरू आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.